मंडळी नमस्कार, कसे आहात? एक विषय खूप प्रकर्षाने जाणवत होता, तो विषय आपल्याला देखील खूप छान आणि सुंदर वाटेल. आपल्या सर्वांशी संबंधित आहे. आपण पालक म्हणून आपल्याशी संबंधित आहे आणि आपली जी मुलं आहेत त्यांच्याशी देखील संबंधित आहेत. मंडळी, हा विषय जो मी आज तुमच्यासमोर छेडणार आहे तो भावनिक बुद्धिमत्ता हा विषय आहे. त्याला सोप्या भाषेमध्ये संस्कार, वळण, आपल्या मुलांवर वळण लावणे, आपल्या मुलांना संस्कारित करणे, पुढची पिढी संस्कारित होणे, असे वेगवेगळे शब्द वेगवेगळे लोक त्यासाठी वापरू शकतात आणि वापरत असतात. मंडळी, मी त्याला भावनिक बुद्धिमत्ता असं म्हणतो. मंडळी, संपूर्ण जगभर सध्या जी चिंता आहे ती चिंता भवितव्याबाबत, भविष्याबाबत सर्वांना सतावते आहे. आणि याच्यामध्ये वैचारिक भाग देखील खूप आहे. चिंता म्हटलं की तिथं विचार आले आणि ज्या व्यक्तीची विचार करण्याची क्षमता जास्त आहे तोच व्यक्ती या भावविश्वामधून स्वतःला सावरतो. माझ्या या विषयाचे तीन ते चार भाग मी सलग करणार आहे मंडळी, कारण हा इतका सहज वाटणारा विषय आहे, आपल्या सर्वांशी संबंधित आहे. त्यामुळे तो विषय हळुवारपणे चर्चेला जायला पाहिजे, त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे, तो आपल्या पचनी देखील पडला पाहिजे. आणि म्हणून भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे काय हे आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या समोर मांडेल. आणि त्यानंतर भावनिक बुद्धिमत्ता कशी निर्माण होते, त्याचे टप्पे कसे आहेत, त्याचे प्रकार काय आहेत, ती नसल्यामुळे काय होतं आणि ती निर्माण झाल्यामुळं आपल्या दैनंदिन गतिविधीमध्ये कोणते फरक पडतात याचं आपल्याला सउदाहरण उदाहरणासहित मी पटवून देईन. आणि खरंच तशा पद्धतीने आपण स्वतः जर विचार करू लागलो, आपल्या पुढच्या पिढीला तशा पद्धतीची ट्रीटमेंट आपण जर देऊ लागलो तर खरंच आपली पुढची पिढी देखील आपल्या सोप्या भाषेत जर सांगायचं म्हटलं तर संस्कारित झाल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे भावनांच्या आधारे विचार करण्याची ताकद. हा खरं तर मानसशास्त्रीय विषय आहे आणि खूप रटाळ होण्यापेक्षा मी अगदी आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये, मानसशास्त्रातल्या संकल्पना वेगळ्या असतील परंतु अन्वय अर्थ तोच आहे. आपण भावनेच्या आधारे विचार किती करू शकतो त्याबद्दल मी आज बोलेन. मंडळी, बालपणापासून, जन्मल्यापासून आपल्या भावनांचा विकास होत असतो. मग रडणं असेल, हसणं असेल, दुःख, आनंद, आनंद अश्रू, दुःखाचे अश्रू, इतरांवर रागावणं, इतरांवर प्रेम करणं, इतरांची सहानुभूती मिळवणं आणि सहानुभूती देणं, ह्या सगळ्या भावना आहेत. मग ह्या भावना आपल्या मनामध्ये अविरत सुरू राहतात आणि त्या भावनांच्या अनुसार आपलं व्यक्तिमत्व, आपली बौद्धिक क्षमता, बुद्ध्यांक म्हणतो आपण त्याला, तो निर्माण होत असतो. या भावनांच्या आधारे आपण विचार करू शकत असतो. सहज उदाहरण सांगतो की चिंता ही देखील एक भावना आहे आणि त्याच वेळेला फक्त चिंता हीच भावना आपल्यामध्ये असेल तर आपलं काही खरं नाही मंडळी. त्याच वेळेला दुसरी देखील भावना आपल्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे की चिंता कशाला करायची आणि चिंता केल्याने काय होणार आहे. या उलट चिंता कशामुळे निर्माण झाली त्या विषयावर काही उपाययोजना आपण करू शकतो का, विद्यार्थ्याच्या मनामध्ये चिंता अभ्यासाची आहे, खूप मोठा अभ्यास आहे, भवितव्य मेडिकलला जायचंय, इंजिनिअरिंगला जायचंय, खूप मोठी स्पर्धा आहे. प्रयत्न तर करून पहा, नक्कीच काहीतरी त्यामधून आउटपुट्स बाहेर येतील. म्हणून माणसाच्या मनामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक नकारात्मक अशा दोन प्रकारचे विचार कायम चालू असतात. पराभवाचाही विचार मनातच येत असतो आणि विजयाची एक छोटीशी चिनगारी, एक ठिणगी देखील तेच मन आपल्याला तयार करून देत असतं. आणि म्हणून भावना या बुद्धिमत्तेला वाढवत असतात. म्हणून भावनिक बुद्धिमत्ता आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यासाठी, प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वासाठी, आपल्या प्रत्येकाच्या मुलामुलींसाठी, पुढच्या पिढीसाठी खूप महत्त्वाचे आहे. आपल्या मनाला, मेंदूला आणि विचारांना खूप सुपीक करण्याचं काम भावनिक बुद्धिमत्ता करत असते. आणि म्हणून भावना आपल्या जिवंत राहिल्या पाहिजेत. भावनांनी आपल्याला विचार करायला भाग पाडलं पाहिजे. अशा पद्धतीच्या भावना आपल्या मनात निर्माण करण्यासाठी आपली भावनिक बुद्धिमत्ता वाढणं गरजेचं आहे. या भागामध्ये एवढंच. पुढच्या भागामध्ये भावनिक बुद्धिमत्ता निर्माण कशी होते त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हे मी सांगेन. तोपर्यंत आपण सर्वजण स्वतःची काळजी घ्या, आपल्यावर संबंधित असणाऱ्या सर्वांची काळजी घ्या आणि आपल्या मनामध्ये असणाऱ्या भावना सुरक्षित ठेवा, ज्या सकारात्मक आहे, ज्या आपल्याला विजयाकडे घेऊन जात आहेत. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर जरूर करा, लाईक, शेअर आणि माझ्या या व्हिडिओ संबंधी काही जर सूचना असतील तर त्या जरूर माझ्यापर्यंत पोहोचवा, एवढं सांगतो आणि आपली रजा घेतो. पुन्हा भेटण्यासाठी तोपर्यंत नमस्कार.